नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Omkar Sawant AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण ऊसावरती बोलू आणि ऊसामध्ये बघत असताना की ऊसामध्ये अंतर किती असावं किंवा किती फुटाची सरी ऊस लागण करत असताना सोडावी. तर आता बघायला गेलं तर ही गोष्ट जर बघायला गेलं तर पहिली गोष्ट म्हणजे तुमची मातीचे प्रकार कोणता आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पानं कितपर्यंत किंवा पानांची लांबी किती असते तर त्याच्यावरती आपण आधारित करतो की ऊसाच्या सरीतील अंतर किती असावं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की एका फुटामध्ये किंवा एका स्क्वेअर फुटामध्ये ऊस किती असावं, म्हणजे आपल्याला ते टनेज किंवा त्याचं वजन जे असतं ते मिळत असतं. आता बघायला गेलं तर पहिली गोष्ट म्हणजे जर ऊस जर समजा जास्त जवळ जर लावला आपण तर दोन्ही सरीतील पानं असतात ऊसात, ते ती पानात पान जर असं शिरलं तर त्या पानात पान शिरल्यामुळं प्रॉपरली जे असतं ते सूर्यप्रकाश पानावरती पडत नाही आणि पानावरती जर सूर्यप्रकाश जर नाही पडला पूर्णपणे तर त्या ठिकाणी अन्ननिर्मिती असेल किंवा ऊसाची वाढ असेल किंवा ऊसाचे जे फुटवं असतील तर ते फुटवं मारण्याची शक्यता असते. म्हणून ऊसातील अंतर जर जास्त ठेवलं तर प्रत्येक पान हे सेपरेट उभं राहतं किंवा पानात पान शिरत नाही आणि हवा खेळती राहते ऊसामध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे पानात पान न शिरल्यामुळं प्रत्येक पान हे सूर्यप्रकाश घेतं, प्रत्येक पान हे अन्ननिर्मिती करतं आणि प्रत्येक पान हे अन्ननिर्मिती प्रत्येक पानाने केल्यामुळं ऊसाची जी वाढ असते ती चांगली होते आणि अन्ननिर्मिती जास्त झाल्यामुळे ऊसाची जाडी असेल किंवा फुटवा ऊसाचा असतील किंवा ऊसाची उंची असेल किंवा एकंदरीत ओव्हरऑल जर बघायला गेलं तर उत्पादनावर त्याचा परिणाम दिसून येतो. दुसरी गोष्ट कोणती आहे तर ऊसाची सरीतलं अंतर ठेवत असताना तर त्याच्यामध्ये मातीवरती आहे. समजा जर तुमची जास्त जर हलकी जमीन असेल तर थोडी लागण जी असते ती थोडी जवळजवळ झाली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जर समजा भारी जमीन असेल तर लांब समजा जरी केली आपण लागण किंवा अंतर जरी वाढवलं तरी चालू शकते. असं का, तर समजा जर हलकी जमीन असेल तर पाणी जास्त लागणार आहे, त्याच्यामुळे जर समजा जवळ केलं तर सूर्य जे ऊन असतं ते मातीवरती कमी पडेल किंवा पाणी थोडं कमी लागत असतं हलक्या जमिनीला. आणि समजा जर जास्त अंतर जर हलक्या जमिनीत जर वाढवलं तर त्या ठिकाणी पाणी जास्त लागण्याची शक्यता आहे. काळ्या जमिनीमध्ये एक पाणी एकदा दिलं तरी ते जास्त काळ टिकतं, एक पंधरा ते वीस दिवसापर्यंत चालत असतं ऊसामध्ये. पण समजा जर बा हलकी जमीन असेल तर ते एक आठवड्याला पाणी द्यावं लागतं. त्याच्यामुळं हलकी जमीन असेल तर जास्त अंतर न ठेवता एक चार ते साडेचार फुटाच्या दरम्यान अंतर ठेवावं हलक्या जमिनीमध्ये. आणि जर तुमची काळी जमीन असेल किंवा मध्यम जमीन जर असेल तर ते तुम्ही साडेचारपासून ते पाच फूट जर तुम्ही जर चांगलं आजपर्यंत जर ऊसामध्ये चांगलं काम केलंय तर तुम्ही साडेपाच फूट सहा फुटापर्यंत सुद्धा जाऊ शकता. आज बघायला गेलं तर सांगली साईडचे जर शेतकरी आहे बघायला गेलं तर ते सात फूट आठ फुटावरती गेलेले आहेत.
मग आता हे संख्या नियोजन असेल किंवा ऊसाचं अंतर, दुसरी गोष्ट म्हणजे ऊसाचं अंतर आपण पाणी कोणत्या पद्धतीने देतो याच्यावरती सुद्धा अवलंबून असतं. म्हणजे आपलं पाणी पाट पाणी आहे का ड्रिपनं आपण पाणी देतो याच्यावर सुद्धा अवलंबून असतं. समजा ड्रिपनं जर पाणी देत असाल तर तुम्ही पाच फूट अंतर ठेवण्यासाठी काही हरकत नाही किंवा साडेचार अंतर साडेचार फूट अंतर दोन सरीतील ठेवण्यास ठेवण्यामध्ये काही अडचण येत नाही. पण समजा जर पाट पाणी असेल आणि जर हलकी जमीन असेल तर त्या ठिकाणी तुम्ही एक चार फूट अंतर ठीक आहे, हलकी जमीन पूर्ण हलकी जमीन असेल तर. आणि समजा तिथं जरी ड्रीप असेल तरी तुम्ही साडेचार फूट करू शकता. आता हे बघायला गेलं तर अंतर झालं. मग आता हे अंतर कशावरती असतं तर एक ऊसाचा एक नियम असतो की तो म्हणजे समजा एक एकर जर धरला आपण तर समजा त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट एका एकरामध्ये असतं. आणि समजा आपण समजा कडचं सोडून दिलं, समजा बांध असतील आपले किंवा पाट असेल किंवा आणि इकडून तिकडून जरी समजा सगळं ओव्हरऑल जर सोडून दिलं वरचं जे आहे ती, आणि समजा चाळीस स्क्वेअर चाळीस हजार स्क्वेअर फूट जर एका एकराचं जर आपण माप धरलं समजा तर त्याच्यामध्ये एका स्क्वेअर फुटामध्ये जर एक ऊस जर घेतला आपण तर बऱ्यापैकी आपल्याला त्या ठिकाणी एका ऊस एका स्क्वेअर फुटामध्ये जर एक ऊस घेतला तर एका एकरामध्ये चाळीस हजार ऊस मिळतात. आणि चाळीस हजार ऊसात जर समजा दोन किलो वजन मिळालं तर त्या ठिकाणी ऐंशी टन उत्पादन आपल्याला त्या ऊसातून किंवा त्या प्लॉटमधून मिळण्याची मिळत असते. याच्यासाठी काय करावं, समजा जर तुमची चार फुटाची जर सरी असेल तर एका समजा दहा फूट जर अंतर आपण मोजलं समजा शेतामधलं कोणते कुठलेही घ्या तुम्ही, समजा मधलं घ्या कडचं घ्या, समजा दहा फूट जर अंतर मोजलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक पंचेचाळीस ते पन्नास ऊस मिळाले पाहिजेत. अशा पद्धतीने जर समजा चार फुटामध्ये बघितलं, समजा चार साडेचार फुटाचं असेल तर एक पंचावन्न ते साठ ऊस मिळाले पाहिजे, समजा पाच फुटाचा असेल तर एक पासष्ट ते सत्तर ऊस त्या ठिकाणी तुम्हाला मिळालं पाहिजे. तर समजा जर सात फूट असेल तर एक ऐंशी ते नव्वद किंवा जास्तीत जास्त शंभर ऊस तुम्हाला जर दहा फुटामध्ये असतील तर ते संख्या नियोजन करणं अत्यंत केलं तर बऱ्यापैकी टनेजच्या दृष्टीने किंवा आपण जे आपलं जे उद्दिष्ट असतं ऊसामध्ये की शंभर टन किंवा एकशे वीस टन किंवा ऐंशी टन तर ते उद्दिष्ट आपण गाठण्यासाठी जाऊ शकतो. त्याच्यामुळं अंतर ठेवत असताना ह्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तरी बऱ्यापैकी चांगलं उत्पादन मिळू शकतं. पण सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट या अंतरामध्ये कोणती बघायला गेली तर ते म्हणजे की ऊसामध्ये जर तुम्ही अंतर वाढवलं तर ऊसामध्ये हवा खेळती राहते. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की त्याच्यामध्ये पानात पान जर शिरलं तर ऊसामध्ये त्या ठिकाणी सूर्यप्रकाश व्यवस्थित पडत नाही आणि सूर्यप्रकाश व्यवस्थित न पडल्यामुळं किंवा जास्त गर्दी झाल्यामुळं जे आपला ऊस आहे तो जा जाडी धरत नाही किंवा फक्त अंगठ्याच्या बोटासारखी अशी हटकुळे किंवा जाड न ऊस होता नुसते हटकुळे ऊस राहतात. आणि बऱ्यापैकी सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला भरपूर ऊस दिसतात, एका बेटामध्ये दहा दहा ऊस पंधरा पंधरा ऊस दिसतात सुरुवातीच्या काळामध्ये. आणि जसा ऊस आपला एक चार साडेचार पाच महिन्याचा होतो जसं आपले कांडी धराय ऊस चालू होतो तर बऱ्यापैकी सगळे फुटवं मरण्यास चालू होतं आणि एका बेटामध्ये फक्त सात ते आठ फुटवं राहतात आणि बऱ्यापैकी राहिलेले सगळे फुटवे आहेत ते डायरेक्ट मरून जात असतात. आणि मग ते नंतर ना आपल्याला ऊस तोडताना मग कळतं की फुटवं मरून गेलं किंवा आता फुटवा कमी आहे किंवा टनेज आता कमी निघणार आहे. तर सुरुवातीपासूनच जर संख्या नियोजन केलं आणि सुरुवातीपासून जर एका बेटामध्ये तुम्ही एक आठ ते दहा ऊस जर ठेवले आणि बाकीचे ऊस जर समजा काढून घेतले किंवा फुटवे जे बारीक बारीक आहेत ते काढून घेतले तर सुरुवातीपासूनच ऊस चांगला ग्रीप धरतो आणि जी जाडी असते ती ऊसाची ती चांगली त्या ठिकाणी मिळण्यास मदत होत असते. तर एवढ्या गोष्टी जरी केल्या तरी बऱ्यापैकी जे ऊसातील अंतर असतं किंवा किती फुटाची सरी सोडावी हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो, तर तोही आत्ता मी ते तुम्हाला सांगितला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तसे अजूनही आपल्या जर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.